शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धेत आज बलाढ्य शिवाजी तरुण मंडळ आणि वेताळमाळ तालीम मंडळ संघात सामना झाला. अत्यंत चुरशीनं झालेल्या या सामन्यात संपूर्ण वेळेत तीन तीन अशी गोल बरोबरी झाली. त्यामुळे हा सामना टाय ब्रेकरवर खेळवण्यात आला. त्यामध्ये शिवाजी तरुण मंडळानं तीन एक गोल फरकानं विजय मिळवत स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. Kolhapur आतील छत्रपती शाहू स्टेडियमवर शिवशाहू चषक फुटबॉल स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेच्या उपांत्य फेरीतील पहिला सामना शिवाजी तरुण मंडळ आणि वेताळमाळ तालीम मंडळ या संघात झाला. नवख्या वेताळमाळ संघानं सुरुवातीपासून आक्रमक खेळाचं प्रदर्शन घडवलं, पण अनुभवी शिवाजी संघाच्या खेळाडूंनी विविध चाली रचत गोलसाठी प्रयत्न केले. इंद्रजित चौगुलेच्या पासवर करण चव्हाण मंद्रेनं सामन्याच्या तिसाव्या मिनिटाला गोल नोंदवत शिवाजी संघाला एक शून्य अशी आघाडी मिळवून दिली. परंतु शिवाजी संघाला ही आघाडी फार वेळ टिकवता आली नाही. वेताळमाळच्या सर्वेश वाडकरनं चेंडूचा ताबा मिळवत शिवाजीच्या खेळाडूंना चकवा देत सामन्याच्या एकतीसाव्या मिनिटाला गोल नोंदवला आणि वेताळमाळ संघाला एक एक अशा बरोबरीत आणलं. दरम्यान शिवाजीच्या करण चव्हाण मंद्रेनं दुसरा मैदानी गोल करत वेताळमाळ संघावर दोन एक अशी आघाडी घेतली. मध्यंतरापर्यंत दोन एक अशी आघाडी कायम राहिली. उत्तरार्धात इंद्रजित चौगुलेच्या कॉर्नर पासवर शिवाजीच्या राज अलीनं गोल नोंदवत संघाला तीन एक अशी भक्कम आघाडी मिळवून दिली. त्यानंतर वेताळमाळकडून आक्रमणं वाढली. प्रथमेश पाटीलनं उत्कृष्ट गोल करत वेताळमाळ संघाला दोन तीन अशा स्थितीत आणलं. त्यानंतर वेगवान खेळ करत सामन्याच्या अडुसष्टाव्या मिनिटाला वेताळमाळच्या आकाश माळीनं गोल नोंदवत संघाला तीन तीन अशा बरोबरीत आणून ठेवलं. दरम्यान वेताळमाळच्या प्रथमेश पाटीलनं शिवाजी तरुण मंडळाची बचाव फळी भेदत मारलेला फटका गोल जाळीला घासून गेल्यानं वेताळमाळची गोलची चौथी संधी वाया गेली. संपूर्ण वेळेत हा सामना तीन तीन असा बरोबरीत राहिल्यानं टाय ब्रेकरवर खेळवण्यात आला. त्यामध्ये शिवाजी तरुण मंडळानं तीन विरुद्ध एक गोल फरकानं विजय मिळवत स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला. सामनावीरचा बहुमान शिवाजी तरुण मंडळाच्या मयुरेश चौगुलेला मिळाला, तर वेताळमाळचा खेळाडू प्रथमेश पाटीलला लढवय्या खेळाडूचा बहुमान मिळाला.